नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
शोभा हरी आंधळे, खंबाळ.
कुठून आलात? अं, तीन वर्षापूर्वी आलात ना तुम्ही?
तीन वर्षापूर्वी आले.
हा.
माझ्या पायाला आराम पडला.
त्याच्या आधी काय स्थिती होती तुमची?
अं, चालता येत नव्हतं मला.
चालता येत होतं का तुम्हाला तीन वर्षापूर्वी?
अं, परत दुसरा पाय दुखायला लागला म्हणून मी आले.
हम्म.
हां, पाय दुखलाच नाही तीन वर्ष, दो तीन वर्ष.
तर तीन वर्षात परत पाय दुखला का? दुखलाच नाही तीन वर्षामध्ये. त्याच्या आधी किती त्रास झाला?
त्याच्या आधी हातपाय सुजायचे, चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
हा.
तुम्हाला सांगते तर काय सांगू, इतकं कंबार पाय असे लघवीला सुद्धा बसता येत नव्हतं मला.
माझ्या एका ट्रीटमेंटमध्ये ओके होऊन गेले, म्हणजे परत दुखलाच नाही.
ओके होऊन गेलं.
आता आपण ट्रीटमेंट केली पण ते दुसऱ्या पायाला केली, तो पाय परत दुखलाच नाही एका ट्रीटमेंटमध्ये.
परत दुखलं आणि दुसऱ्या पायाला केलं, दुखलाच नाही. एकदाच आले बिना औषधाचं.
ओके, तर
तवा औषध सुद्धा घेतलं नव्हतं.
हम्म.
आता तरी तुम्ही म्हणते औषध घेऊन जा, तवा औषध सुद्धा घेतलं नव्हतं.
औषध सुद्धा नाही.
औषध सुद्धा नाही तरी नुसतं चोळल्याने मा पाय दुखला,
बघा आजी अं, तीन वर्षापूर्वी आली होती. त्यांचा कंबर आणि पाय भयंकर पेन होता, अंगाला सूज पण होते. तर ते एकाच ट्रीटमेंटमध्ये जवळजवळ शंभर टक्के तुम्ही कव्हर झाला.
कवर झाली एकाच.
ओके, तर आपलं पूर्ण आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे. तिथलं कुठलं पेन किलर, कुठलं मेडिसिन वगैरे दिल्या जात नाही. अं, शिवाय स्टेरॉइड पण आपण वापरत नाही कुठल्या औषधामध्ये. तर अं, इतर पेशंटसाठी काय सांगू शकता? तुम्हाला कसं एक तीन वर्षाचा कसा फरक वाटला? तीन वर्ष
मला लय आ- म्हणजे लय फरक वाटला, लय म्हणजे लईच, म्हणजे शंभर टक्के फरक.
लय फरक वाटला.
म्हणजे ऑपरेशन करायचं ठरलं होतं मावाला.
सुरुवातीला ऑपरेशन इतका त्रास होता तुम्हाला, आता वाट
हा, इतका त्रास होता ना. आता या पायाला तेच चालू होतं आमच्यावर.
आता वाटतं का ऑपरेशन करावं लागेल म्हणून?
अहं, आता आता तर नाही वाटत. मग आता एवढ्या दोन चार दिवसात काय होतंय काय.
आपण तुम्हाला एका पायाला तीन वर्ष फरक पडला ना,
हा, तीन वर्ष फरक पडला एका पायाला. म्हणजे नुसता पाय वडीच चालत होते मी.
याला पण पडला अजून दोन वर्ष.
बाजावरून खाली नाही. ये पोरं मला म्हणायचे तू खाली उतर, तू यम कर, तू चालत जाय. मी म्हणले भाऊ मला चालता येत नाही, मला पाऊलच उचलत नाही तर मी काय करू.
ठीक आहे, thank you.
हं, हं, हा
Pain relief Datta Ashram Soldi.
आजीने एकदम भारी दिलं.
हा.
हो हो.
माईकचा आवाज.